श्रावण संपलाय, Matn आणा पाहिजे, नळकुंडा Matn खायला पाहिजे. Matn आणतो, करतो मस्तपैकी ग्रेव्ही वगैरे एकदम मस्त. असलं स्वप्न पडलं यार, कुठं आलोय? सोफा, AC BC, अरे कुठं आलोय? कम्प्लीट कॅफेत आल्यासारखं वाटायला की. आणि बकरं ते पण बघा एकदम पिटीत. अरे कुठे गेल्या त्या माश्या? हे काय मजा, भिजवलेला बनायला पण टाकलं नाही याच्यावर. अरे गोट्या, खेळायला गेला नाहीस व्हय? तर आपण आलोय कसबा बावडा लाईन बाजार इथं सुरू झालेल्या मिटियन्स या शॉपमध्ये. तुम्हाला इथं जसं पाहिजे तसं सगळं Matn मिळते. म्हणजे खिम्यासाठी, रश्श्यासाठी, बिर्याणीसाठी वेगवेगळ्या प्रकारचं सगळं असं Matn इथं मिळते. अहो किती प्रकारचे पार्ट असतात बघा की, आपल्याला एवढं माहित होतं होय? मारा म्हणलं इकडे अर्धा फर्रा म्हणजे चॉप्स हो, त्या सगळं मऊ पण लागते, त्यामुळे घेतल्या मांडी. आणि नळकुंडा तर घ्या लागतोच की राव. आणि तुम्हाला वाटत असेल एवढी स्वच्छता, एसी शोरूम आहे, महाग असेल, कारण नाही, मार्केट रेटला तिथं Matn मिळणार. आपण मारणार आहे आता दीड, त्यामुळे घेतले 1.5 किलो Matn. आणि मटणाचं पॅकेजिंग तर बघा राव, असं व्हॅक्युम येते की नाही, जबरदस्त एकदम. एवढं सगळं झालं की आपलं प्रॉपर मटणाचं वजन होते आणि जेवढं वजन होते तेवढंच पैसे द्यायचं. आणि असं काळ्या पिशवीत वगैरे देत नाहीत, शेजारी बघायला नको, असं एकदम केक बीक आणल्यासारखं एकदम टॉप टिप. तर इथे यायचं पण तुम्हाला कंटाळा वाटत असेल तर एक कॉल करायचा, डायरेक्ट Matn तुम्हाला मिळणार घरपोच.